एक वाटी उडदाची डाळ, दोन वाटी तांदूळ भिजत घातलेत, ते आता वाटून घेऊया. तांदूळ आणि उडदाची डाळ ह्याचा आपण ढोकळा तयार करणार आहे. त्यासाठी आता हे पीठ तयार केलं आहे, बघू शकता पीठ अगदी छान असं मस्त तयार झालं आहे. ढोकळा लावण्यासाठी आपण भांड्याला तेल लावून घेतलं आहे. कुकरच्या डब्यातच आपण हा ढोकळा लावून घेतोय. आता आपण याच्यात पीठ टाकून घेऊया. पिठात आपण मीठ टाकून घेतलंय. हवं असलं तर तुम्ही आलं, लसूण, हिरवी मिरची या पिठामध्ये मिक्स करून घेतली तरी हरकत नाही, परंतु मी साध्या पद्धतीने ढोकळा लावणार आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही सांबार किंवा नारळाची चटणी वगैरे घेऊन खाऊ शकता किंवा वरून फोडणी देऊन खाऊ शकता. शिटी काढून वीस मिनिटं आपण ढोकळा वाफायला ठेवला आहे. आता एकीकडे आपण सांबार करून घेतोय. कोरडा ढोकळा काही जणांना खायला आवडत नाही, त्यामुळे वेगवेगळ्या चटण्यांबरोबर किंवा वरून फोडणी देऊन किंवा असा सांबारसोबत हा ढोकळा खायचा आहे. त्यामुळे मी सांबार करून घेते. तेल टाकून घेतलंय. सांबारमध्ये टाकण्यासाठी मी कांदा टोमॅटो हा वेगळा शिजवून घेतला आहे, डाळीमध्ये शिजवून घेतला नाही आहे. डाळ ही वेगळी शिजवून घेतली आहे. याच्यामध्ये तुम्ही लाल भोपळा, दुधी भोपळा, बटाटा, शेवग्याच्या शेंगा ह्या भाज्या तुम्ही टाकू शकता. काय होतं, डाळीमध्ये जर आपण सगळ्या या भाज्या शिजवून घेतल्या तर त्या एकदम डाळ फेटताना मिक्स होतात, त्यामुळे त्या वेगळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. तेल तापलंय, मोहरी मोहरी छान तडतडली आहे, कढीपत्ता, कडुलिंब, हिंग, हळद, चिंच, हा सांबर मसाला आहे आणि हे लाल तिखट काश्मीरी. त्याच्यात आता या भाज्या टाकून घेऊया. मस्त वास आला आहे सांबर मसाल्याचा. आता या भाज्या टाकून घेतल्यानंतर घोटून घेतलेली तुरीची डाळ त्याच्यात टाकून घेऊया. मीठ, सांबर हे थोडं पातळच छान लागतं. पाच मिनिटं उकळून घेऊया. कोथिंबीर वरून चिंच टाकली आहे म्हणून थोडासा गूळ टाकून घेऊया.
आता हे सांबर मी का तयार केलं आहे, कारण हा जो ढोकळा आहे इडली न बनवता एका भांड्यातच पीठ घालून हा ढोकळा तयार होतो. त्यामुळे मी ढोकळा पद्धतीमध्ये इडली न लावता हा ढोकळा बनवला आहे आणि तो नुसता खाण्याऐवजी आपण तो सांबाराबरोबर खाऊ शकतो, वरून फोडणी देऊन खाऊ शकतो किंवा नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी ह्याच्याबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला ज्या चटणी आवडेल त्या चटणीबरोबर. त्यामुळे मी हे सांबर करून घेतलं आहे ढोकळ्यासोबत खाण्यासाठी. आता आपलं सांबार तयार झालं आहे. छान मस्त उकळ फुटली आहे सांबारला. वीस मिनिटानंतर ढोकळा अतिशय छान फुगला आहे आणि त्याला जाळी पण आली आहे. आपण ह्याच्यामध्ये सोडा किंवा दही याचा अजिबात उपयोग केलेला नाही आहे. ते न टाकतासुद्धा आपला ढोकळा अगदी जाळीदार आणि हलका फुलका तयार झाला आहे. आता हा गरम गरम ढोकळा गार झाल्यानंतर आपण त्याचे पीसेस करून घेणार आहोत. आता आपण ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी तयार करूया. तेल घेतलं आहे, मोहरी मोहरी छान तडतडली आहे, हिरव्या मिरच्या, लाल मिरची, कढीपत्ता, जिरं, हिंग चवीपुरता. बघू शकता. आता आपण याच्यावरती ही फोडणी टाकून घेऊया. फोडणी आपण आता त्याच्यावर टाकून घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तेव्हा तयार आहे आपला तांदूळ आणि डाळीचा ढोकळा. हे बघा, जाळी पण अतिशय छान पडली आहे, स्पॉन्जी, जाळीदार, हलका फुलका आणि अगदी इडलीसारखा असा ढोकळा तयार झाला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.